नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आले एक हजार त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पंचावन्न रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. आवक आलेले बावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली दोन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक आलेली एकशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे एक्कावन्न, कमाल दर आहे सहा हजार चारशे एकवीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे छत्तीस रुपये.